लहानपणापासून सवय आहे, कारण काय होतं घरी लहानपणापासून पाहिलं होतं की आई ते फराळ करताना असं गणपती करायची अनारशाच्या पिठाचा आणि त्याची पूजा करून मग फराळीला चालू करायची. मलाही तशीच सवय आहे आणि तुम्ही करता का ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि हे गुळाचे अनारसे आहेत आणि गुळाचे अनारसे खूप छान लागतात, मऊ पण असतात साखरेच्या अनारसेपेक्षा. आणि ह्याचं प्रमाण जर चुकलं तर अनारसे चुकतात, त्यामुळे अचूक प्रमाणात प्रमाण मी तुम्हाला दाखवलेलं आहे कसे अनारसे करायचे. छान मोहर पण पडलेली आहे, अनारसे खूप छान झालेले आहेत. ही रेसिपी पहा. मी तांदूळ इथे दोन वाट्या तांदूळ भिजू घातला होता तीन दिवस. त्याच्यानंतर मी असं सुती कपड्यावर थोडेसे सुकवून घेतले, मिक्सरवर बारीक करून घेतले, ते खूप बारीक करून सुजीच्या चाळण्याने चाळून घेतले होते. आणि तुम्ही जेवढं पीठ घ्यायचाल आता तुमचं तुमचं माप, त्याचे तीन भाग करायचे आणि एक भाग गूळ घ्यायचा, खिसून घ्यायचा. हे सर्व मिक्स गूळ ते करून आदल्या दिवशीच मी गोळा करून ठेवला होता आणि दुसऱ्या दिवशी मी करायला घेतलेलं आहे. छान असं पीठ झालेलं आहे, त्यात जरा फोडून घेतलं आहे आणि त्याच्यात थोडं थोडंसं मी दूध टाकून त्याचा छान असा मऊ गोळा करणार आहे. दूध हे थोडं थोडंच असं चमच्याने घालायचं, ते जर जास्त झालं तर पातळ लगे ते पीठ लगेच होतं, त्यामुळे खूप असं किचकट काम आहे हे. त्यामुळे सावकाश असं व्यवस्थितच थोडं थोडं दूध घालून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. एक वेळ घट्ट झालं तर आपण थोडं थोडं एक अजून पातळ करू शकतो, पण पातळ झाल्यानंतर बरंच बरंच त्याच्यात परत कोणाला म्हणजे कोण कोण केळी घालतं, फ्रीजरमध्ये ठेवतं, पण एवढं कुटाणा करण्याऐवजी हळूहळूच आपण सावकाशपणे त्याच्यामध्ये दूध घालून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. असं छान मळून घेऊन मऊ असा गोळा मी आता तयार करून घेत आहे. हे प्रमाण अचूक आहे. तीन भाग पीठ आणि एक एक भाग खिसून गूळ घ्यायचा. गूळ जास्त झाल्यानंतर पण काय होतं, खूप लाल होतात किंवा अजून जास्त झालं तर पूर्ण तेलात ते विरघळले जातात. त्यामुळे गूळही गुळाचं प्रमाण छान व्यवस्थित घ्या आणि ते मळून घ्या छान व्यवस्थित. माझा तो गोळा आता छान मळून झालेला आहे. त्याचे आता छोटे छोटे मी गोळे करणार आहे. तुम्हाला आकार जेवढा घ्यायचा आहे तेवढा तुम्ही करू शकता. जास्त मोठाही घ्यायचा नाही किंवा लहानही गोळा करायच्या नाही. तर मी आधी ह्याच्या सर्व गोळा करून घेणार आहे. आणि अनारशाचं कसं लक्ष्मीपूजनाला खूप मान आहे, म्हणजे लक्ष्म्यात पण आणि लक्ष्मीपूजनाला दिवाळीत पण, त्यामुळे अनारसे हे करावेच लागतात. आणि आता हे गोळे मी त्या मापाचे घेऊन आता मी त्याचे अनारसे थापून घेते आहे. छान असं दोन बोटाने व्यवस्थित असं थोडंसं बोटाला तेल लावायचं आणि ते पसरून घ्यायचं, छान गोल असे पसरून घ्यायचं. खाली मी खसखस लावलेली आहे. हे पहा असं खसखस आणि छान चव लागते अनारशाला. जेवढी भरपूर लावचाल तेवढी छान होते. आता हे करून मी घेतलेले आहे. आता बऱ्यापैकी झालेले आहे. आता हे तळून घेते, कारण काय होतं आहे जास्त वेळ जर हे ठेवले तर खाली चिटकलं जातं, ते तुटले जायची भीती असते. त्याच्यामुळे जेवढे झालेले आहेत तेवढे मी आता तळून आधी घेते आणि राहिलेले नंतर करून घेते. आता एवढे झालेले आहेत ते तळून घेते. आता अनारसे तळताना एक एकच घेऊन मी तळणार आहे आणि अनारसा टाकला की त्याच्यावर उल उलथन्याने त्याच्यावर तेल पटपट पटपट त्याच्यावर सोडायचं. जर नाही केलं तर त्याच्या मोहर फुटत नाही. जेवढं तुम्ही तेल त्याच्यावर अनु अनारशावर सोडचाल तेवढं त्याच्याला त्याला मोहर छान पडतात. आणि एक तुम्हाला आता आठवतं आहे का नाही किंवा तुमच्यात बोलत होते का माहीत नाही, पण तेल अनारसे तळताना किंवा काही तळताना उभा राहू देत नव्हते आम्हाला. त्या टायमाला लक्षात पण नाही आलं किंवा आपण त्यावेळेस प्रश्न पण विचारत नव्हतो की असं का तसं का. आत्ताचे मुलं पटकन विचारतात की आपण कुठलं जर म्हणलं असं करू नको तसं करू का, त्याच्यामागे ते विचारतात. तसं आपण म्हणजे मी पण विचारत नव्हते. त्याच्यामागे काय कारण आहे किंवा कुणाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की का तेल तळत असताना ते उभा रा राहू देत नव्हते, खाली बसा म्हणायचे. हे आता मला पण माहीत नाही. हे आता मी बाकीचे तळून घेते. छान असे अनारसे झालेले होते, त्याला मोहर पण खूप छान आले होते. हा किती छान असे तळून त्याला मोहर आलेली आहे. करून पहा रेसिपी खूप सोपी आहे. अचूक प्रमाण सांगितलेलं आहे मी तुम्हाला. आणि गुळाचे केल्यावर खूप छान लागतात गुळाचे. जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आधीचेही फराळीचे सर्व व्हिडिओ पहा. धन्यवाद.